तुमच्या फॅमिली केळालीला करणार का तुमच्या फॅमिली.
चोक्कायच्या नो तमाशा लावला शाळेत गप बसा. नालायकानं तुमची सुधरायची काय लक्षण दिसणार तर बघणार असेल कोणी तर दाढी करण्याला अर्थ आहे, नाहीतर आंघोळ करणं सुद्धा व्यर्थ आहे. कोणी लिहिलं रे? 500 वेळा तुम्हाला सांगितलं फालतू काय फळवली व्हायचं नाही, माकडानं तुमची काय सवय जाणार नाही.
सर उगाच माझ्याकडे बघून बोलू नका, मी लिहिलेलं नाही ती.
ए अस्वाला, मी म्हटलं का तू लिहिलंयस ती? तू सांग कोणी लिहिलंय ती?
सर या आलत्यान लिहिलं मला माहित आहे, पण मी याचं नाव सांगणार नाही कारण ह्यो माझा जोडीदार आहे.
आईचा गो ह्यांना का माझं द्या उठवलं.
ए आलत्या, तूच लिहिलंय ना? सोक्कायच्या ओट पुढे.
सर परत मी लिहित नाही, एवढ्या पावटी माफ करा.
सोक्कायच्या मग आता हे कशा लिहिलंयस?
एक जण मला म्हणला सरांच्याकडे काळं कुत्रं पण बघत नाही म्हणून सर आंघोळ करत नाही, त्याच्यावर नाही मला लिहात सुचत.
नालायक आहे, तिसऱ्याच्या तुझ्याकडे झालंय, तुला चोपूनच काढतो. थांब थांब, तू कानपडवायची तर खाली बसतोस आहे ना. नाण्या शिर्या उठा दोघ, मागे येऊन त्याचा हात धरा, म्हणजे कानपड त्याचा खाली बसला नाही पाहिजे. या पुढं. I I I I I खुबा मोडला, डुगणातला बॉल साठला. सुकायच्या नाही त्याला धरा म्हटलं तिघं बसताय. बस काय.
अरे अरे मापटे सर लय जोरात पडले, डोंगान चेपले पाक मापटे सराचं.
होईल का म्हातारपणी गायला येणं म्हणजे बेज हातावर चालायला लागतंय का कोणास ठाऊक.
ए बंगारवाल्या, काय चेपलं चेपलं डोंगा चेपल्याला तू काय माझा आउट काढून देणार अशी? आणि काय रे सुकायच्या, तू काय म्हणतोय म्हातारपणी हातावर चालणार? हातावर चालणार नाही मी त्याच्यावर चालेल.
हा.
सोकायच्या बोटा म्हणतोय मी. हा करतोय. बर मुलांनो, आज मी उजळणी घेणार आहे.
सर कधी तर शिकवत पण जावा की, बघल तेव्हा उजळणी घेताय. 4 महिने झाला हातात पुस्तक धरलंय का?
सोकायच्या मी पुस्तक हातात धरणार, माझा तो हातात धरीन.
काय?
पेन पेन सोकायच्या. शिंद्या उठ पुढे. मी तुला 2 वाक्य सांगतो, त्या वाक्याचं आपल्या जीवनात घडलेलं एखादं उदाहरण दे.
विचारा विचारा, एकदम भारी उदाहरण सांगतो मी.
बर मला सांग, लोखंडाला लोखंड कापतं, हिऱ्याला हिरा कापतो, याचं उदाहरण सांग.
सोप्पा आहे सर, काल तुम्हाला कुत्रं चावलं.
म्हणजे मला काय कळलं नाही.
सर मी सांगतो त्याला काय म्हणायचं आहे ती, लोखंडाला लोखंड कापतं तसं तुम्हाला काल कुत्रं चावलं म्हणजे कुत्र्याला कुत्रं चावतं असं म्हणायचं आहे त्याला.
काय
सर थोडक्यात सांगायचं म्हणजे शिर्या तुम्हाला कुत्रा मांडला.
काय म्हणजे मी कुत्रा आहे? कायच्या फालतूगिरी करतो, बस खाली.
सर तुम्ही त्या इंग्रजीचे प्रश्न विचारणार होता, विचारा की.
ए पोरे लय उशीर झाले, शिकप की जरा.
ए खोत उठ पुढे ये. मी इंग्रजीचं 3 शब्द फळवले होतो, त्याचा मराठीत अर्थ सांग. त्याचा मराठीत अर्थ सांग.
फास्ट फास्टर फास्टेस्ट म्हणजे याचा अर्थ पळ जोरात पळ, अरे तुझ्या आईला जोरात पळ.
कायच्या गंड भोपळ्या, बस खाली. ए खामकर उठ पुढे ये. मी इंग्रजी शब्द फळवले होतो, त्याचा मराठीत अर्थ सांग.
सांगा अर्थ.
TIGER Tarzan the wonder car.
Wonder कर सोकायच्या वाचायच नाही सांग की. थांब, मी वाचून धावतो. TIGER target म्हणजे ध्येय.
सर, ती टायगर असं लिहिलंय. टायगर म्हणजे वाघ.
<laughs> वाघ वाघ आहेच मी.
हा, बिन शिफ्टीचा गंड वागायचा सर तुम्ही.
कडा काय म्हणतो तुम्हाला? बस खाली शेळके, उठ पुढे. आफ्रिकेत आढळणाऱ्या तीन प्राण्यांची नावं सांग.
वाघ.
अरे वा, किती हुशार आहे पोरगा बघा. त्याचा जरा खावा. आपलं किती हुशार पोरगा आहे बघा. आणि दोन प्राण्यांची नावं सांग.
वाघाच्या आहे आणि वाघाचा बा.
सो कायच्या तुम्ही त्यांच्यावरच जरा बसा.